प्रभागातील माधुरी सोसायटीच्या मागील सोमजाई चाळ येथे काही दिवसांपासून नियमित पाणीपुरवठा होत नव्हता. याबद्दल चाळीतील रहिवाशांनी माझ्याकडे तक्रार केली. रहिवाशांच्या तक्रारीची दखल घेऊन अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली व या परिसरात नवीन जलवाहिनी टाकण्यात येणार आहे. या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक उमेश पाटील, विभाग प्रमुख धनराज पाटील, खारेगाव शाखा प्रमुख राधेय वराडकर, रवी भोईर, राहुल पाटील, जय पाटील, दुर्गेश चाळके, कळवा मुंब्रा सहसंघटक रचना पाटील, उपशाखा संघटक प्रियांका भरम, रेश्मा दळवी, संगीता विशे आणि सोमजाई चाळीतील रहिवासी येथे उपस्थित होते.
आज माझ्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये सोमजाई चाला ही चाळीस ते पंचेचाळीस रूमची कुटुंबाची चाल आहे. आज तीन चार महिन्यापासून अनेक त्यांच्या माझ्याकडे तक्रारी आलेल्या होत्या. चोवीस तासातून दोन ताससुद्धा पाणी येत नाही. मी प्रत्यक्ष आमच्या भागातले अधिकारी कुलकर्णी साहेबांना आणि गवळी साहेबांना प्रत्यक्ष घेऊन आलो आणि परिस्थिती पाणी केली. पाणी सगळं बारीक येत होतं, म्हणजे ती बादलीसुद्धा दोन तासात भरली नसती, ही परिस्थिती या मागं होती. तातडीने नगर विभाग विभागाचे अधिकारी आमचे विनोद पवार यांची तातडीने भेट घेतली. साहेब, खरी गंभीर परिस्थिती आहे, इथे शंभर ते दीडशे कुटुंब राहत आहेत या ठिकाणी, तर आपण तातडीने नवीन पाईप टाकायला आपण पाणी वाढवता, पण तीस पंचवीस वर्षापूर्वी जलवाहिनी टाकलेली आहे, नवीन जलवाहिनी टाकणे गरजेचं आहे. आणि त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि यांनी रेटारवाला म्हणून आज दोन इंची नवीन जलवाहिनी टाकत आहोत. जीवनामध्ये काम करत असताना एक आपण प्रत्येक विचार केला पाहिजे का ज्या जनतेच्या गरजा आपल्याकडे आहे, अन्न वस्त्र निवारा आहेच. आपण या बघितला हा सध्या कॉन्क्रीट केलेला तो मीच केलेला, आतल्या पोल असतील, पाण्याची गरज खरी गरज होती. धनराज पाटील सुद्धा या भागातले विभाग प्रमुख आहे, त्याने सुद्धा सांगितलं नाना आपल्याला नवीन जलवाहिनी पाईपलाईन गरजेचं आहे आणि त्याचं उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. आजच्या उद्घाटन परिषद मान्य आदरणीय विभाग प्रमुख आमचे धनराज पाटील, समाजसेवक रचना पाटील असतील, बाकी आमचे सगळ्या कार्यकर्ते आहेत आणि आमचे शाखा आदरणीय राहुल पाटील आहेत आणि रवी भोईर सुद्धा आहेत.
शिवसेना पक्ष हा नेहमीच ऐश्वर्य समाजकारण विषय राजकारण करतो. आम्ही तीनशे पासष्ट दिवस काम करणारे लोक आहोत. त्यामुळे निवडणुका हा विषय महत्त्वाचा आहे असला तर निवडणुका कधीच आम्ही त्याला सामोरं जात असतो आणि त्याचा आनंद आपल्यातून चांगलं काम होतोय. आणि आज मंगळवार आहे, आम्ही गणपतीचे भक्त आहोत आणि दिवस चांगला आहे, त्यामुळे हा माझा आनंद झालेला आहे. आणि मला वाटतं लवकरच या भागाचे कॉन्ट्रॅक्टर संजय त्यांना विनंती करेल आपण कमीत कमी दोन चार दिवसात काम सुरू करा आणि एक दिलासा या भागातील लोकांना मिळेल इतकंच बोलतो.
म्हणजे खूप पाण्याचा प्रॉब्लेम होता. आता हल हार्डली दोन तीन महिने तर अजिबातच पाणी येत नव्हतं. अक्षरशः आम्ही इकडून तिकडून पाणी भरत होतो. रात्री मी तर बारा बारा एक एक वाजेपर्यंत पाणी भरलं. पण साहेबांकडे गेले आणि साहेबांनी त्याच दिवशी क्विक ॲक्शन घेऊन आमचं काम केलं. त्याबद्दल साहेब तुमचं खूप मनापासून धन्यवाद आणि खूप आभारी आहे.